sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Ballet पेपरवरील निवडणुकीचा आग्रह कर्नाटक निवडणुकीनंतर का केला नाही? कारण मातोश्रीची नवीन मम्मी रागवेल म्हणून? मोदी साहेबांच्या कृपेने अठरा अठरा खासदार निवडून आले तेव्हा Ballet पेपर आठवला नाही. Uddhav Thackeray, Sanjay Raut ने स्वतःच्या आमदारकी खासदारकीचा राजीनामा द्यावा. उबाठा हा पक्ष आहे की पाटणकर प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असल्याचा आरोप आमदार Nitesh Rane यांनी लगावला. यावेळी आमदार राणे काय म्हणाले ते पाहूया.
चार राज्याचे निकाल लागले आणि तीन राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाला घवघवीत यश मिळालं आणि लगेच Uddhav Thackeray आणि त्याचा कामगार एक निवडणूक Ballet पेपरवर घ्या असा आग्रह धरायला लागला. मग हाच आग्रह कर्नाटकच्या निवडणुकीच्या निकालानंतर का केला नाही? कारण का मातोश्रीची नवीन मम्मी रागवेल म्हणून. आणि मग दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये दोन्ही निवडणुका जेव्हा मोदी साहेबांच्या आशीर्वादामुळे तुमचे अठरा अठरा खासदार निवडून आले तेव्हा Ballet पेपर आठवला नाही. आणि संविधानाची एवढा गप्पा मारतात, मग तुमच्या उबाठामध्ये तरी संविधान आहे का? संजय राजाराम राऊत आणि Uddhav Thackeray न खरीच हिंमत असेल दोघांनी आपल्या विधान परिषद आणि राज्यसभेच्या निव राजीनामा द्यावा आणि परत निवडून येऊन दाखवावं. संविधानाच्या गप्पा मारता, मग आम्ही जे ऐकतोय की मुंबई पदवीधर निवडणुकीचा उमेदवार हा तो सरकारी भाचाच आहे, मग तेव्हा तुम्हाला सामान्य शिवसैनिक आजही आठवत नाही? उबाठा ही हा पक्ष आहे की पाटणकर प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे? ह्याचं पहिलं उत्तर द्या. म्हणून देशामध्ये संविधान आहे किंवा नाही हे विचारण्या अगोदर पहिलं तुमच्या उबाठामध्ये संविधान आणा, लोकशाही आणा आणि मग दुसऱ्यांना सल्ले द्या.
तर अधिक बातम्या आणि अपडेट्ससाठी पाहत रहा sindhudurg चोवीस तास. sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.